मावशी, नाव सांगा तुमचं.
नंदाबाई भिवा वाघमोडे.
गाव, राहणार?
महोद.
महूद.
हं.
काय त्रास होता तुम्हाला?
त्रास हे सांधं दुखायचं, म्हणजे पाठमान सांधं दुखी होती, कंबर दुखायची.
कधीपासून होता त्रास हे?
4 वर्ष झाली.
मग हे औषध घेऊन किती दिवस झाला आता?
15 दिवस.
मग 15 दिवसात तुम्हाला काय फरक पडला?
फरक म्हणजे मी कसल्याच गोळ्या औषधं खात नाही, त्या आधी रोजच गोळ्या खाई सकाळ संध्याकाळ.
बरं, कुणी दिलं हे तुम्हाला?
पवार साहेबांनी.
फलटणचे हे पवारसाहेब यांच्या माध्यमातून तुम्हाला भेटलं हे.
हां, फलटणचे. हां.
बरं, मग आता तुम्हाला बरं आहे?
बरं आहे, म्हणजे क्लिअर मी कसल्या गोळ्याच खात नाही.
आता क्लिअरच झाला आहे तुम्ही?
हां, 15 दिवस झालं कसली गोळी नाही आणि दवाखान्यात बी गेली नाही.
बरं, म्हणजे तुम्ही चांगला फरक पडला तुम्हाला तर.
चांगला म्हणजे क्लिअरच झाली मी.
मग तुम्ही लोकांना काय सांगचाल, तुम्हाला फरक पडला म्हणून लोकांनी घेतलं पाहिजे का नाही?
घेतलं पाहिजे की, फरक आहे औषधात.
बरं. तुमचं नाव सांगा.
माझं नाव बिहवा विठोबा वाघमोडे.
बरं बरं, तुमच्या पत्नी आहेत ना?
हां.
काय त्रास होता त्यांना?
काय मान, गुडघं, पाटकाड सगळं सगळं जाम होत होतं.
बरं, घेतल्यापासून आता कसं आहे?
अहो, आता काय विषय नाही, काय त्रास नाही आणि काय नाही.
बरं,
अहो, गोळ्या ती मेडिकलमधल्या गोळ्या आणून खाऊन खाऊन खायला एक पळायला, पण ही एक नंबर औषध आहे, काय अडचण नाही. फरक चांगल्या पडला आहे, काय अडचण नाही.
लोकांनी घेतलं पाहिजे का नाही मग?
अहो, 100% घ्यायला पाहिजे, काहीच अडचण नाही.